नमस्कार मंडळी, तर बघा खरोखरच व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच कुक विथ प्रियंका मराठीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओला आवडल्यास एक लाईक नक्की करायचा आहे. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर मैत्रिणींनो, पावसाळ्यामध्ये फ्रीजचे टेम्परेचर किती असावे व कोणती सेटिंग करावी हे आज आपण पाहणार आहोत. तर हवामानात बदल झाले की जसं आपल्याला हवामानानुसार बदलावं लागतं, अगदी तसंच आपल्या घरातल्या वस्तू म्हणजेच पावसाळ्यामध्ये छत्री, रेनकोट, तर हिवाळ्यामध्ये स्वेटर, मफलर अशा गोष्टी हाताळाव्या लागतात. अगदी तसंच फ्रीजचंसुद्धा किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तूंचंसुद्धा गणित तसंच आहे. फ्रीजचं घ्या ना, उन्हाळ्यात एकदम हायवर असलेला फ्रीज हिवाळ्यामध्ये मात्र शेवटची घटका मोजत असतो, म्हणजे त्याचा टेम्परेचर अगदीच कमी असतो. तर काही लोक तर केवळ उन्हाळ्यातच फ्रीज वापरतात आणि पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये तो बंदच ठेवतात. तसेच इतर ऋतूनुसार रेफ्रिजरेटरचे टेम्परेचर नियंत्रण ठेवण्यासाठी अनेक कारणे असतात. असे न केल्यास त्यांचा फ्रीजमधील खाद्यपदार्थावर खूपच हानिकारक परिणाम होतो. तसेच फ्रीज 2-3 वर्षातच लवकर खराब होतो. अन्नपदार्थ दीर्घकाळ ताजे ठेवण्यासाठी तापमान निश्चित करणे हे अत्यंत खूप महत्त्वाचे असते. पण पावसाळ्यात हे तापमान किती असावं याबद्दल तुम्हाला काही कल्पना आहे का? पावसाळी आणि दमट हवामानात अन्नपदार्थावर ओलाव्याचा परिणाम होतो. हिवाळ्यात थंडी आवश्यक असते. अशा परिस्थितीत या सर्व ऋतूमध्ये खाद्यपदार्थाचे वेगवेगळे परिणाम होतात. तर आज आपण पाहणार आहोत पावसाळ्यामध्ये अन्नपदार्थावर काय परिणाम होतो. टीप नंबर 1, पावसाळ्यात फळभाज्या लवकर खराब होतात. याचे कारण म्हणजे वातावरण असलेली आर्द्रता होय. नंबर 2, पावसाळ्यामध्ये पदार्थाच्या गुणवत्तेवर परिणाम होऊन ते खराब होऊ शकतात. पावसाळ्यात जंतू आणि परिजीवनाचा विकासही जास्त होतो, कारण त्यांना ओलावा मिळतो. एवढेच नव्हे तर पावसाळ्यात खाद्यपदार्थाची नियोजनबद्ध पद्धतीने साठवणूक न केल्याने अनेक आजारांनाही बळी पडू शकतो. नंबर 3, फळ आणि भाज्या तसेच इतर पदार्थ चांगले राहावे म्हणून पावसाळ्यात फ्रीजचे तापमान किती असावे हे अनेक लोकांना माहीत नाही. पावसाळ्यात रेफ्रिजरेटरचे तापमान योग्यरित्या नियंत्रित करणे आवश्यक आहे, जेणेकरून तुमचे खाद्यपदार्थ सुरक्षित राहतील आणि त्यांचा दर्जा राखला जाईल. पावसाळ्यात निश्चित तापमान थंड ठेवण्याची शिफारस केली जाते. नंबर 4, सर्वसाधारणपणे रेफ्रिजरेटरचे तापमान 0 अंश सेल्सिअस 32 F किंवा त्याहून थोडे कमी असणे चांगले मानले जाते, कारण हे अन्नपदार्थ टिकवून ठेवण्यास आणि त्यांचा ताजेपणा टिकवून ठेवण्यास मदत करते. नंबर 5, पावसाळ्यात अन्न सुरक्षित ठेवण्यासाठी रेफ्रिजरेटरचे तापमान थंड ठेवण्याची शिफारस केली जाते, जेणेकरून अन्नाची नासाडी टळली जाईल आणि तुमच्या आरोग्याला कोणताही धोका होणार नाही. नंबर 6, फ्रिज साफ करण्यापूर्वी पूर्णपणे रिकामा करून बटन बंद करा. सर्व भाज्या आणि फळं हवेशीर ठिकाणी ठेवा. नंबर 7, फ्रीजच्या खाली जाड कापड आणि कागद घाला. आता फ्रीज डिफ्रॉस्ट करा. यामुळे फ्रीजमधून बाहेर पडणारं पाणी पसरणार नाही. नंबर 8, फ्रीजला दुर्गंधी येत असेल तर एका भांड्यात बेकिंग सोडा किंवा लिंबाचा रस मिसळा. त्याने फ्रीजच्या आतला भाग पुसून टाका. टिप्स नंबर 9, फ्रीज साफ करण्यासाठी कोमट पाण्याचा वापर करा. एका भांड्यात थोडं गरम पाणी घाला आणि त्यात मीठ घाला आणि कपड्याच्या सहाय्याने फ्रीज स्वच्छ करा. नंबर 10, फ्रीजमधील सर्व ट्रे बाहेर काढा आणि चांगले धुवा. तसेच हवेशीर ठिकाणी ठेवा. कोरडे झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवून द्या. लसूण कधीही फ्रीजमध्ये उघडा ठेवू नये, त्याचा वास, उग्र वास फ्रीजमध्ये पसरतो. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला यावरील सर्व टिप्स आवडल्या असतील. फ्रीजच्या सर्व टिप्स, स्वच्छ ठेवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या काही टिप्स व तसेच पावसाळ्यामध्ये फ्रीजची काळजी कशी घ्यावी यासाठी दिलेल्या वरील टिप्स तो आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच आपल्या Cook With Priyanka Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पहिल्यांदाच आला असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.